हे गाईज, मी आहे prajakta आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे मी prajakta या चॅनलवर. तर कसे आहात मंडळी तुम्ही? I hope तुम्ही स्वस्थ असाल, मस्त असाल आणि एकदम आनंदित असाल. तर सध्या चालू आहे लग्न सराई, त्यानंतर संक्रांत येणार आहे, बरेचसे सण आता इथून पुढे चालू होतात आणि त्यासाठी आपण वेगवेगळी Shopping करत असतो, साड्या घेत असतो. तर संक्रांतीचं कलेक्शन मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, परंतु तरीही मी आणखीन एक साडी एका ठिकाणाहून मागितलेली आहे, ती मी तुम्हाला आज दाखवते आणि मला त्या साडीवर ब्लाऊज शिवायचा आहे. तर इथे मी तुम्हाला उभा राहून दाखवते. तर खण जो प्रकार असतो ती साडी आहे आणि ही ॲक्च्युली ब्लू आहे, पण याच्यात पर्पल दिसतीये आणि याच्यावर ग्रीन असं काम केलेलं आहे आणि हे पूर्ण नथीचं वर्क आहे या साडीवर आणि खण आहे पूर्ण, मस्त अशी हेवी साडी आहे. या साडीवर रनिंग ब्लाऊज आहे, तर मला थोडं कॉन्ट्रास्टमध्ये म्हणजे असं ग्रीनमध्ये बघायचं होतं ब्लाऊज मिळतो का. तर खूप सुंदर आहे ही साडी आणि ऑल ओव्हर पूर्ण असं मिरीला याच्या नथ दिलेली आहे, हे बघा. तर यामध्ये बरेचसे कलर होते, त्यातला मी हा कलर घेतला. ॲक्च्युली मला ब्लू घ्यायचा होता, परंतु तो फोटोत ब्लू दिसला आणि आल्यानंतर थोडासा पर्पल शेड दिसतोय. म्हणजे तसंही खणाच्या ज्या साड्या असतात त्या दोन टोनमध्ये असतात आणि याचंही तसंच आहे, पर्पल आणि ब्लू असा टोन आहे. तर मला हे ग्रीन कॉम्बिनेशन खूप आवडलं होतं याच्यासोबत आणि त्यामुळे मी हा जो कलर आहे तो घेतलेला आहे. सो हे कॉम्बिनेशन मला खूप आवडलंय. सो तर आता बघते याच्यावर मला ब्लाऊज असा प्रिंट असणारा चोळीचा ब्लाऊज घ्यायचा आहे किंवा जे खण पीस मिळतात ते घ्यायचं आहे, कारण याच्यावर रनिंग ब्लाऊज आहे या साडीवर. तर एकतर पॅच नकोय मला, थोडंसं माझ्या मैत्रिणीने मला सजेस्ट केलं की यामध्ये जरा कॉन्ट्रास्ट कलर घे आणि मग त्याच्यावर शिव, मग तो छान दिसेल. आज त्यासाठीच मी चाललेली आहे पिंपरीला, बघते. आणि मला थोडंसं Hair spa करायचं आहे, कारण आता ही हेअर ट्रीटमेंट घेऊन साधारणतः 2 महिने होऊन गेलेले आहेत, मी अजूनही हेअर स्पाला गेलेली नाही, वेळच मिळत नाही आहे. आणि म्हटलं चला हेअर स्पाला बाहेर जाण्यापेक्षा मी क्रीम घेऊन येते आणि क्रीम घेऊन आल्यानंतर तुम्हाला दाखवते की Hair spa मी कसा करते. कारण Hair spa करणं फार काय अवघड नाही आहे, पण एवढंच होतं की जेव्हा आपण बाहेर जाऊन करतो थोडा तो रिलॅक्सिंग होतो, घरी आपल्याला सगळं करावं लागतं. परंतु आता माझ्या केसांवर ट्रीटमेंट केलेली आहे, मी नॅनोप्लास्टिया केलेला आहे. तर बाहेर तुम्ही गेला तर 700-800 रुपये एका स्पाचे आरामात घेतात आणि त्यामध्ये स्टेप्स पण फार एवढ्या क्रिटिकल नसतात, ज्या आपण घरी पण करू शकतो एकदम सोप्या पद्धतीने. तर मी तुम्हाला जो स्पा आहे तो शेअर करते. मी त्यापेक्षा विचार केला की मी स्पाची क्रीमच घेऊन येते, ज्यामुळे काय होईल की मला स्पा करता येईल. तर मी क्रीम घेऊन येते आणि माझा शॅम्पूसुद्धा ऑलमोस्ट संपत आलेला आहे, तर मी जाते आणि घेऊन येते सामान.
तर चला जाऊयात, आवरते पटकन. ही साडी पण घेऊन जाते, म्हणजे याच्याशी मला मॅचिंग ब्लाऊज बघते मिळतो का. तर चला जाऊयात. तर 2-3 गोष्टी मला विकत घ्यायच्या होत्या, त्यासाठी मी गेले पिंपरी मार्केटला आणि तिथे मला ब्लाऊज पीस तर मिळाले, परंतु ग्रीनमध्ये त्यांच्याकडे एकही कलर अवेलेबल नव्हता, कारण माझ्या ब्लाऊजला तो मॅच होतही नव्हता. ग्रीन किंवा पर्पलमध्ये मॅच झाला असता, परंतु ग्रीनने आणखीन छान दिसेल. तर एकाच ठिकाणी तसे त्या नथ प्रिंटवाले ब्लाऊज होते, बाकीच्या ठिकाणी काय मला मिळाले नाही. मग नंतर सहज असं मार्केटमध्ये फिरत होते. इथे छान छान मंगळसूत्र, ज्वेलरी भरपूर असते, परंतु असं होतं घेणार तरी किती, आणि मोह असा आवरत नाही मला बऱ्याच वेळा, परंतु आज फारसा काही ज्वेलरी घेण्याचा मूड नव्हता, त्यामुळे मार्केटमध्ये फिरले. त्यानंतर सरळ गेले कॉस्मेटिक शॉपमध्ये आणि तिथून मी स्पाची क्रीम मला घ्यायची होती. सो या 2 क्रीम होत्या, त्यातली त्यांना विचारली चांगली कुठली आहे, तर त्यांनी ऑरेंज कलरचा बॉक्स, एक शॅम्पू आणि मी एक स्क्रब घेतलेला आहे, त्या घेतल्या. त्यानंतर मी गेले Mr. DIY. So आमच्या इथे घराच्या जवळच आहे हे Mr. DIY आणि यामध्ये तुम्हाला इतकी Variety बघायला मिळेल. म्हणजे तुम्हाला फक्त एक वस्तू, तुम्ही आता इथे तुम्हाला फॉर एक्झाम्पल दाखवते, सॉक्स बघायला गेलं तर तुम्हाला सॉक्समध्ये 400-500 Variety मिळतील. कुठलीही गोष्ट असू दे, 100च्या वर Variety इथे अवेलेबल असते. इवन आपण कपड्यांना लावायचे चिमटे असतात त्यामध्ये सुद्धा तुम्हाला एवढी Variety मिळेल. हँगर्स असतील, म्हणजे प्रत्येक घरातल्या गोष्टी, म्हणजे तुम्हाला कुठलीच गोष्ट अशी नाही की यामध्ये Variety मिळणार नाही. आणि इतके वेगवेगळे शेप्स, इतक्या नवीन नवीन वस्तू, म्हणजे पाहून आपलं मन असं प्रसन्न होतं. इथे कुंड्यांचे सुद्धा भरपूर प्रकार आहेत. इथे फक्त रबर बँड आहे, तुम्ही बघू शकता एवढे प्रकार आहेत त्यांच्याकडे की आपणच कन्फ्यूज होतो की आपल्याला काय घ्यायचं आहे. त्यानंतर इयरिंग्स आहेत, ब्रेसलेट्स आहेत, एवढी Variety आहे. आणि हेच बघत होते मी, भरपूर सारी ज्वेलरी वगैरे आहे आणि त्यातली काय आवडते बघत होते. तर इथे मी आणि माझी मैत्रीण गेलो होतो थोड्या वेळानंतर. त्यानंतर इथे तुम्ही क्लचरमध्ये बघू शकता, खूप सारी Variety आहे. म्हणजे तुम्हाला जर असं नवीन काहीतरी घ्यायला आवडत असेल किंवा थोडंसं युनिक काहीतरी घ्यायला आवडत असेल तर DIYला जाऊ शकता. इथे मी मुलांसाठी टिफिन बघत होते, परंतु इथे जरा काचेमध्ये होते ते टिफिन, सो मी स्टीलमध्ये बघत होते, तो मात्र मला नाही मिळाला. ॲक्च्युली मी 2 गोष्टी घ्यायला गेले होते महत्त्वाच्या, त्या मला नाही मिळाल्या. तर त्यांच्याकडे स्टॉक संपलेला होता, ते बोलले की 2-3 दिवसात अवेलेबल होईल. तर इथे बऱ्याचशा वस्तू, काही स्टेशनरी मुलांसाठी ज्या वस्तू लागतात ते, आणि मला आणखीन 1-2 गोष्टी घ्यायच्या होत्या, त्या मी घेतल्या. मी पुढे जाऊन तुम्हाला दाखवतेच मी काय काय घेतलं ते. तर इथे खूप सुंदर सुंदर असा वॉल हँगिंगच्या मिरर्स होत्या, त्यामध्ये भरपूर असे शेप्स होते आणि खूपच अट्रॅक्टिव्ह आणि युनिक असे पीस होते यामध्ये. आणि प्राईज रेंज पण फार नव्हती, रिझनेबल होती. साधारणतः 1200, 1300, 1500पर्यंत या छान छान मिरर होत्या. त्यानंतर भरपूर सारे टॉईज, खेळण्या. तुम्ही इथे मुलांना जर आणलं तर मुलं वेडी होऊन जातात, एवढी Shopping करतील.
किचन टूल्समध्ये सुद्धा तेवढीच ज्यांना खूप असे वेगवेगळ्या प्रकारचे स्पून्स वगैरे आवडतात त्यांच्यासाठी तर हे खूप बेस्ट आहे आणि मला पण आवडतात, परंतु फार नाही घेतले. तर मी मेन आले होते, मला अशा प्रकारच्या स्लीपर्स घ्यायच्या होत्या, तर त्या नाही मिळाल्या कारण तिथे फारसा स्टॉक अवेलेबल नव्हता. तर मी घरी आले, मुलांना थोडं स्टेशनरीचंच सामान घेतलं, कारण मला स्लीपर आणि मुलांना डबा बघायचा होता, त्या दोन गोष्टी नाही मिळाल्या. एक कार्ड होल्डर मी घेतलं, कारण माझे कार्ड्स खूप अस्ताव्यस्त पडलेले आहेत, सो कार्ड होल्डर घेतलं. त्यानंतर मोबाईल होल्डर घेतलं, त्यानंतर एक फाईल घेतली जी मला डॉक्युमेंट ठेवण्यासाठी हवी होती, कारण आता असं झालं की तुम्हाला मी रिसेंटली माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मला जायचं आहे इंटरव्ह्यूला आणि माझ्या फाईलची हालत बघा काय झालेली आहे, कारण ही 12वीपासूनची फाईल माझी तशीच आहे आणि तीच म्हणजे फार काही गरज नाही पडली नंतर. आणि रिसेंटली मुलांनी सारखी काढघाल करूनसुद्धा खराब केली होती, तर मी सगळे डॉक्युमेंट्स जे आहेत ते आता फाईलला लावत होते.
बाहेर जाऊन आलेली आहे. मी दोन ठिकाणी जाऊन आले, एक DIYला पण जाऊन आले, तिथे मला काही वस्तू घ्यायच्या होत्या परंतु मला नाही मिळाल्या. मला बराच वेळा असं होतं मला मिळतच नाही पाहिजे त्या गोष्टी. आता कॉस्मेटिकच्या शॉपमधून मी आणलेलं आहे ही वेलाची स्पा क्रीम आणलेली आहे, जी मला मिळालेली आहे 605 रुपयांना आणि याची MRP I think so 750 काहीतरी आहे, 730 MRP आहे आणि मला 605ला काहीतरी मिळालेली आहे. आणि जेव्हा तुम्ही हेअर ट्रीटमेंट करता तेव्हा शॅम्पू आणि कंडिशनरमध्ये एवढे पैसे जातात की बस विचारू नका. म्हणजे मला ट्रीटमेंटला साधारणतः 6,500 खर्च आला आणि आत्तापर्यंत शॅम्पू कंडिशनरला 2-4 हजार रुपये खर्च आलेला आहे. आणि पुन्हा एकदा शॅम्पू आणलेली आहे, कारण कंडिशनर आहे, शॅम्पू संपली होती, सो शॅम्पू घेऊन आलेली आहे. आणि त्यानंतर मी एक बॉडी स्क्रब आणलेला आहे, जे आपण चेहऱ्याला तर स्क्रब करतो, परंतु कधी कधी सुट्टी असेल, वेळ असेल तेव्हा बॉडी स्क्रबसुद्धा आपल्याला करता येईल. तर बघूयात उद्या वापरते कसं आहे बघते. स्किन व्हाईटनिंग असा स्क्रब आहे आणि मला तो 180ला मिळाला. याची प्राइस आहे 250. हा स्क्रब मी आणलेला आहे. या तीन गोष्टी मी आणल्यात. आणि
तर चला आता करूयात Hair spa. आणि बराच उशीर झालेला आहे, 9-9:30 वाजलेत, तरीही म्हटलं चला आता करूया, सकाळी वेळ मिळेल नाही मिळेल. तर इथे हा मी हेअर वॉश केलेला आहे सकाळीच. त्यानंतर पुन्हा एकदा मी हेअर्स थोडेसे ओले करून घेतलेले आहेत. आणि Hair spa करताना आधी जुने कपडे घालून घ्या, म्हणजे क्रीम वगैरे बऱ्याच वेळा लागते. तर इथे मी टी शर्ट घातलेला आहे आणि इथे हेअर्स जे आहेत माझे ते मी ओलसर करून घेतले. तुम्ही स्प्रे बॉटलचासुद्धा वापर करू शकता. आणि एकदम हलक्या हाताने आधी पूर्ण टँगल्स आहेत ते केसातले आधी काढून घ्या. त्यानंतर केसांना आपल्याला थोडं सेक्शनमध्ये डिवाइड करून घ्यायचं आहे. खालपासून केसांना सुरुवात करायची आहे आणि ते मी वेलाची क्रीम वापरलेली आहे. ही तुम्हाला ॲमेझॉनवर पण मिळेल, परंतु प्रेफर करा जे कॉस्मेटिकचे शॉप्स असतात तिथे घेण्याचं, कारण बऱ्याच वेळा ऑनलाईन थोडंसं डुप्लिकेट प्रोडक्टसुद्धा येण्याची शक्यता असते. तर आता आपल्याला सेक्शन बाय सेक्शन ही क्रीम अप्लाय करून घ्यायची आहे आणि अशी थोडी थोडी लावून प्रत्येक सेक्शनला लावून आपल्याला पूर्ण हेअर जे आहे ते कवर करायचे आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता क्रीम लावून एकदम मऊ असं टेक्स्चर केसांचं होतं आणि ऑलमोस्ट आता माझे सगळे हेअर जे आहेत ते कवर झालेले आहेत. क्रीम लावून झाल्यानंतर छानसा आपल्याला हेड मसाज द्यायचा आहे. मला खूप छान वाटतं हेड मसाज दिल्यावर आणि त्यातल्या त्यात दुसरं कोणी देणारं असलं म्हणजे पार्लरमध्ये गेल्यानंतर तर ते आणखीनच भारी वाटतं. परंतु आता आपण घरच्या घरी बघतो आहेत, सो स्वतःचा मसाज स्वतःलाच करायचा आहे. तर संपूर्ण हेड मसाज आपल्याला देऊन घ्यायचा आहे. साधारणतः 4 ते 5 मिनिटं हेड मसाज झाल्यानंतर केस आपल्याला वर बांधायचे आहेत आणि त्यानंतर माझ्याकडे आहे हीटिंग कॅप. सो तुमच्याकडे ही नसेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये टॉवेल <laughs> भिजवून लावू शकता. तर इथे मस्त मी कॅप लावून बसलेली आहे. थोडंसं फनी वाटतं हे, परंतु ही मीशोवर तुम्हाला मिळून जाईल किंवा ॲमेझॉनवर मिळून जाईल. यामध्ये हीट थोडंसं कमी जास्त करायचं सुद्धा बटन आहे. सो आपण असं केसांना लावून मस्त बसलं की 10 मिनटं आपल्याला हे असेच ठेवायचे आहेत आणि खूप छान वाटतं जेव्हा केसांना आपल्या स्कॅल्पला हीट मिळते. तर माझं जेव्हा मी बसले होते हीटिंगला तेव्हा सियाचा चालू होता इथे डान्स आणि सिया डान्स करते. सो तिला आधी मी माझी शूटिंग घेत होते, तिला वाटलं स्वतःची घेते, त्यामुळे मी तिची शूटिंग घ्यायला सुरुवात केली. तर ती करते डान्स आणि 10 मिनिटानंतर हेअर वॉश आपल्याला करायचा आहे. फक्त पाण्याने हेअर वॉश करा, कारण ऑलरेडी आपण शॅम्पू केलेली आहे. त्यानंतर स्पा क्रीम जी आहे ती कंडिशनिंगसारखं काम करते आणि इतकं सॉफ्ट टेक्स्चर झालेलं आहे. परंतु आता माझे झोपायच्या वेळेस हेअर्स ओले आहेत, त्यामुळे मी तुम्हाला सकाळी दाखवते की केसांचं टेक्स्चर कसं झालेलं आहे. उद्याच्या व्हिडिओत मे बी दाखवेल. तर आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो इथेच थांबवते. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.